पंढरपूरच्या राजकारणात जुना वाघ पुन्हा मैदानात. स्वीकृत नगरसेवक पदाच्या माध्यमातून लक्ष्मण भाऊ शिरसाट यांची दमदार एंट्री. नगरपालिकेच्या निवडणुकानंतर संपूर्ण पंढरपूर शहराचं लक्ष लागून राहिलं होतं ते स्वीकृत नगरसेवक कोण होणार याकडे. अखेर या चर्चेला पूर्णविराम देत पांडुरंग परिवाराच्या वतीनं सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसाट, सुनील वाळुजकर आणि शुभम थिटे यांना स्वीकृत नगरसेवक पदाची संधी देण्यात आली आहे. मात्र या तीनही नावांमध्ये लक्ष्मणभाऊ शिरसाट यांचं नाव सर्वाधिक चर्चेत असून राजकीय वर्तुळात याकडे मास्टर स्ट्रोक म्हणून पाहिलं जात आहे. पस्तीस वर्षाचा अनुभव, प्रशासनावर पकड. मागील तब्बल पस्तीस वर्षापासून परिचारकांचे निष्ठावंत शिलेदार म्हणून ओळख असलेले लक्ष्मणभाऊ शिरसाट हे पंढरपूर नगरपालिकेतील कामकाजाचे चालते बोलते ज्ञानकोश मानले जातात. नगराध्यक्षपदाचा अनुभव आणि प्रशासनावरील पकड, कार्यकर्त्यांवरील प्रभाव यामुळे शिरसाट यांची निवड ही केवळ औपचारिक नसून राजकीय डावपेच असल्याची चर्चा आहे. श्यामलताई शिरसाट यांची निवडणूक आणि राजकीय पार्श्वभूमी. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत श्यामलताई शिरसाट यांनी जोरदार लढत देत तेवीस हजार आठशेहून अधिक मतं मिळवली होती. मात्र जातीवाद व भावनिक राजकारणामुळे भाजप उमेदवाराचा पराभव झाल्याचं विधान खुद्द चेअरमन उमेश परिचारक यांनी एका कार्यक्रमात केल्यानं ही लढत आणखी चर्चेची झाली होती. परिचारक गटाचे पारडे जड. सध्या परिचारक गटाकडे चोवीसहून अधिक नगरसेवक असल्यानं नगरपालिकेतील सत्ता आणि निर्णय प्रक्रिया त्यांच्या बाजूनं झुकलेली आहे. त्यातच लक्ष्मण भाऊ शिरसाट यांच्यासारखा अनुभवी नेता पुन्हा सक्रिय झाल्यानं परिचारक गट अधिक मजबूत झाल्याचं चित्र आहे. भालके भोसले आघाडीला आवाहन. दुसरीकडे तब्बल अकरा हजाराहून अधिक मताधिक्यानं निवडून आलेल्या नगराध्यक्षा प्रणिताताई भालके आणि गटनेते नागेश भोसले यांची नावं सध्या चर्चेत असली तरी त्यांना रोखण्यासाठीच परिचारकांनी जुने पत्ते ओपन केल्याची दबक्या आवाजात पंढरपूर शहरात चर्चा सुरू आहे. एकूणच चित्र काय सांगतं? पंढरपूर नगर राजकारणात अनुभव विरुद्ध नव्या नेतृत्वाची लढाई रंगताना दिसतीये आणि या लढाईत लक्ष्मण भाऊ शिरसाट यांची स्वीकृत नगरसेवकपदी झालेली निवड ही केवळ पदाची नाही तर भविष्यातील राजकीय समीकरणांची नांदी असल्याचं बोललं जात आहे. पंढरपूरच्या राजकारणात पुढचा डाव कोणाचा हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.